हा साहेब, आपण या ठिकाणी आज अ, Shivling प्रतिष्ठापना, प्राण प्रतिष्ठापना केलेली आहे. आपल्या या मागाचा या उद्देश काय आहे?
यामागचा उद्देश असा आहे की याची परंपरा लवकर उठण्याची आणि लवकर आंघोळ करून देवावर फूल ठेवण्याची परंपरा सुद्धा नवीन संस्कार शाळेत जे मिळत नाहीत पुस्तकात ते संस्कार इथून त्याने एक धडा घ्यावा नवीन पहिले सकाळपासून, हे एक पहिला उद्देश. आणि दुसरा उद्देश म्हणजे माझी आई जी सुलोचना आई जी होती, तिचं माहेर होतं परळी Vaijnath आणि तिथं जास्त लहानपणापासून तिचा भक्त भक्ती होती वैजनाथावर आणि आम्ही लहानपणापासून आईसोबत जात असल्यामुळं माझा विश्वाससुद्धा वैजनाथावरच आहे जास्त. बाकीचे ज्योतिर्लिंग आहेत पण सगळ्यात जास्त माझ्या आईचा विश्वास असल्यामुळं, माहेरचा असल्यामुळं वैजनाथावर जास्त विश्वास आहे आणि आईच्याच बाजूला Vaijnath स्थापन करावं हे ध्येय ठेवून हे ध्येय ठेवून आम्ही वैजनाथाचंच मंदिर इथं स्थापन केलं आणि तेही आईच्या मंदिर आईच्या बाजूलाच, मंदिराच्याच बाजूला राहून त्या मंदिराला शोभा यावं आणि सामाजिक दृष्टिकोन ठेवून धार्मिकही व्हावं आणि सामाजिक दृष्टिकोन व्हावं, त्याच्यामध्ये विरोध येऊ नये, कोणी आला तरी त्याच्यामधून विकास विकास दृष्टी ठेवून कार्य केलं आहे. मुलावर जास्त म्हणजे मुलावर संस्कार पडण्याचा उद्देश आहे, ते उद्देशानं आम्ही शाळा.
धन्यवाद. चांगला उद्देश आहे सर आपला. या ठिकाणी आपलं स्वागत आहे. या कार्यासाठी आपल्याला खूप खूप मंगलमय सदिच्छा. या ठिकाणी स्मृतिशेष सुलोचना आई कुरुडे यांच्या समाधीच्या परिसरामध्ये तर आपलं या ठिकाणी काय मत आहे याविषयी?
माझं मत एवढंच आहे की हे आमचे Sadguru Aadivasi aashram Shala, ही आदिवासी आश्रमशाळा केवळ आदिवासी मुलांसाठी, मुलींसाठी आहे. आदिवासी क्षेत्रात राहणाऱ्या मुला मुलींना धार्मिकता रुजावी, त्याचप्रमाणे त्यांच्या केलेल्या अभ्यासाला चालना मिळावी या उद्देशानं त्यांच्या दररोज दर्शन व्हावं या उद्देशाने लिंगाची स्थापना करण्यात आली आहे.
हा महाराज, आपलं मत व्यक्त करा.
आज या ठिकाणी आम्हाला कुरुडे साहेबांनी Nanded हून खास या आश्रमशाळेमध्ये महामृत्युंजय Vaijnath मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आम्हाला Nanded हून या ठिकाणी आज आमचं सौभाग्य, आम्हाला या ठिकाणी एवढ्या मोठ्या पूजेचा आम्हालाही लाभ भेटला. कुरुडे साहेबांनी या ठिकाणी Mahadev आची पूर्ण विधियुक्त रीतीने सर्व पाच वेदांचे ब्राह्मण बोलून या ठिकाणी सर्व शास्त्रयुक्त पद्धतीनं या ठिकाणी आज मूर्ती स्थापना विधी हा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तसेच महाप्रसादाचे सुद्धा या ठिकाणी आज आयोजन करण्यात आलेले आहे. त्या वतीने कुरुडे साहेबांचे या ठिकाणी खूप खूप छान या रीतीने या ठिकाणी आज यांनी मूर्ती स्थापनेचा विधी हा संपन्न करून घेतला आहे.
नमः पार्वती हर हर Mahadev Vaijnath भगवान की जय.
हर हर.